विरोधकाच्या आनंदाचा आपला आनंद साजरा करणारा माणूस एकच होता सचिन.
त्यांची जरी जिंकली तरी जाऊन गुलाल लावण्याचं परत माणसं त्यांनी कमी काळात भरपूर माणूस मिळाला त्यांनी.
हम्म.
कोणाला असं तोडून बोलत नव्हतं आणि बोललं तरी समजा अशी ज्या आड्यात चेष्टा मस्करी झाली तरी सकाळच्या एखाद्या हात टाकून फिरणार.
म्हणजे आता हम्म.
तेवढी केली ना. ज्यावेळेस असं गळ्यात त्यावेळेस सत्तावीस तारखेला भर इकडं पळायला गेला आम कराडपाशी.
हम्म. आ, सरांचं अर्जुन घ्यायची क- डोक्यात होतं का सरांच्या?
चर्चेतला बैल घ्यायचं डोक्यात त्यांच्या ह्याचं लगे त्यांच्यापासून तर जज्जी माणसाचा डायव्हर्शन जपायला लागले.
हम्म. तर ना ना ज्यावेळेस म्हणजे काय घडायचं म्हटलं की जनावराला भुनक लागलेली असते एक प्रकारे.
हो लागलेले खरं आहे. कारण ज्यावेळेस तसं म्हणजे हे करायचं का नाही त्यावेळेस असा बैल कधीच मस्ती करत नाही.
सरांचं हम्म. हम्म.
आणि अजून मी त्यांनी तेवढी केली ना.
हम्म.
ज्यावेळेस असं गळ्यात त्यावेळेस सत्तावीस तारखेला भर इकडं पळायला गेला आम कराडपाशी.
हम्म.
हिंगणगाव का हिंग असं काहीतरी गेलो तिथं.
हा.
बैलानं असं एक कासाराच्या पिकअपलाच बांधायला आणि अशी मागं चालू होती.
हम्म.
तर तो तीन वेळा कासारा म्या उपटून बैल गाडीत चालला होता.
म्या उपटून.
म्या उपटून गाडीत येऊनच चालायला बैल. आणि बैल मस्ती जी करायचा ते बेमापूल मस्ती करायला. तिथनं अजून त्यानं मस्ती तेवढी केलीच नाही.
सरांचं ना ना सरांचं असं झालं हे तुम्हाला कधी कळलं का?
म्हणा का अकरा साडे अकरा होतं, अकरा अकरा साडे अकरा होतं.
फोन आल्यानंतर ही विश्वास वाटला नसेल.
विश्वास नाही वाटला. थोडक्यात म्हणजे आपलं ते जो घरातला सदस्य झाल्या झाला.
हम्म. म्हणजे पण सरांच्या सरांचं तसं झालंय आणि तुम्ही एकटं पडला असं प्रत्येकाला वाटतंय आणि म्हणून लोक म्हणजे तुमच्यावर जास्त प्रेम करायला लागली.
हो
म्हणजे एक प्रकारे कुठं पडतं ना ना आता एकटा आहे.
आणि आपला म्हणजे थोडक्यात कसं उजवा हात निघाल्यागतच झालं होतं. माणूस इतका सहकार्य भरपूर माणूस करत होता.
हम्म.
म्हणजे मा बाकी जणाला बी असं सहकार्य लय करत होतो.
हम्म.
कोणाला असं तोडून बोलत नव्हतं. आणि बोललं तरी समजा अशी ज्या आड्यात चेष्टा मस्करी झाली तरी सकाळच्या एखाद्या हात टाकून फिरणार.
म्हणजे आता कुणासंग पण ना ना बरं का, म्हणजे असं कुणासंग पण सराचं काय होत्या किंवा तेवढ्या पुरतं संध्याकाळी सर बोलणार काय चाललंय आणि खांद्यावर टाकून फिरणार.
संध्याकाळ नाही तर सकाळचं बशी जेवाय जेवून दोघं जण जेवाय जाणार.
हम्म. म्हणजे सरांचं रोखठोक माणूस बोलणार पहिल्या प्रत्येक वेळी.
रोखटोक रोखटोक तोडून नाही कधी कोणाला बोललो.
कधी असं तुम्ही बरेच बऱ्याच वेळा तुम्ही त्यांना म्हणायचं ना सर असं बोलत जाऊ नका एखाद्या म्हणजे रा माणसाला राग येतोय, तुम्ही मस्त खरं बोलताय माणसाला राग येतोय, ऐकत नव्हतं.
हम्म. हा, हा. त्यांचं ते बोलणार पण ते लगेच सकाळच्या दोघं एका ठिकाणी तुम्हाला दिसणार.
हम्म. म्हणजे सरांचा स्वभाव
स्वभाव लय एक नंबर असं.
माणसं मिळवली बरोबर.
आणि क्षेत्रात माणसं त्यांनी कमी काळात भरपूर माणूस मिळाला त्यांनी.
हम्म. ते ज्यावेळेस सरांनी म्हणजे सुरुवातीला नंतर नंतर सरांचा स्वभाव तुमच्या लक्षात आला, पण सुरुवातीला सरांनी मथुरभर शर्यत केली, तुम्ही त्यावेळेस मथुरभर शर्यत करायला निर्णय घेतला त्यावेळेस तुम्ही काय म्हणलं का त्यांना बघून?
हा. नको म्हणलं नाही म्हणले आपल्याला प्रेमानं पण राहुल भाईचा फोन झाला त्यावेळेस म्हणलं आपल्याला लोकांना नाना आपल्याला काही दुश्मनी करायला नाही.
हा.
तुमची बैल मोठ्या बैलात पळायला चर्चेत येते ती आमचं बी नाव होते, तुमचं हरला तरी नाव आणि जितला तरी नाव आहे. सरासरी म्हणलं करा.
म्हणजे तुम्ही सरांना नकोच म्हणत होता का?
हो, पण परत ना म्हणलं सर, म्हणलं ना सर हरलो तरी आपण चर्चेत आहे आणि जिंकलो तरी चर्चेत आहे.
हम्म.
मग केली शर्यत.
बर, आणि परत तोच निर्णय घेतला.
आणि ती शर्यत जरा दोघं एकामेकाच्या खांद्यावर हात टाकून आली तिने असं मला.
म्हणजे असं कधी दा राहुल दादांनी पण सांगितलं की मी शर्यत जिंकली आहे आणि माझ्या शर्यत जिंकल्यानंतर माझ्या बैलाच्या आनंदाचा म्हणजे त्यांचा बैल हरला तरी आनंदाचा त्यांच्या आनंदात साजरा केला एक प्रकारे.
हम्म. हो. तो तो माणूस.
असं घडलंच नव्हतं ना, एक इतिहासच झाला एक प्रकारे.
हो. नव्हतं घड हे उद्यासच झाला.
कारण कसं होतं, ज्यावेळेस आपला बैल हारतो बघा आता लांब कशाला, एखाद्याचा बैल हारला तर तो माणूस नीट तोंडानं बोलत नाही, पण विरोधकासंग सोडा पण आपल्यातल्या आपल्या माणसात पण बोलत नाही ही.
हम्म. हो, परत बघू म्हणणार. हो.
आणि सर ज्या बैलानं सरांना हरव सरांच्या बैला हरवलं त्या बैला बैलापाशी
हो.
जात म्हणजे सरांनी आनंद व्यक्त केला एक प्रकारे.
हो.
आणि त्यानंतर सरांनी मथुर बरोबर मथुरच्या ह्याच्यात शर्यत करायला ठरवली मथुर बरोबर, म्हणजे मथुर घालून म्हणजे एका बैलात.
हो. हो.
त्यावेळेस तुम्ही काय बोलाल काय का नाही?
नाही काय बोललो, प्रेमानं होती म्हणले आपण काय बोलतच नव्हतो.
म्हणजे असं कधी हम्म
कसे असे शर्ती करणारी माणसं कमी.
हम्म सरांना सगळ्यात आनंद कुठल्या शर्यतीला झाला हो? म्हणजे कुठलं कुठं आनंद लय झालता सरांना?
सरांचं कुठले म्हणजे असं होतं, कोण बी असू द्या, बैला गुलाला पडला की सर खुश.
नाही पण सगळ्यात जास्त हम्म
आणि समजा शर्यत हारली आणि ते माणूस म्हणणार काय नाही सर तुम्ही हारले, हातात हात देणार नाही, हारली शर्यत तुम्ही सर, पण तुम्ही जिंकल्या का तरी सर खुश.
हम्म पण एक होतं बरं का ना ना आता सर एवढं पुढे गेलं म्हणजे मोठ्या मोठ्या शर्यती किंवा मोठ म्हणजे टॉप दहा मध्ये दहा मध्ये सर गेलत, पण आमचे जर बैलांनी गट पास केला तर सर बघायचं साधं कुणी पण गट पास करू द्या, त्यांना माहित असं ह्यांनी यांनी गट पास केला, म्हणजे एवढं निरकोयाने बघत होतो.
हम्म. हो. हो.
चर्चा म्हणजे सर चर्चेत म्हणजे कंटिन्यू चर्चेत असायचं, त्यामुळे सरांनी माणसं लय जोडली ना.
हो, माणसं भरपूर जोडली होती त्यांनी.
पण एक होतं बरं का, विरोधकाच्या आनंद विरोधकाच्या आनंदाचा आपला आनंद साजरा करणारा माणूस एकच होता सर.
त्यांची जरी जिंकली तरी जाऊन गुलाल लावण्याचं,
हा,
म्हणजे विरोधक असू दे, जिंकली शर्यत तरी त्यांचा गुलाल लावण्याचं, तिला सगळ्यात मोठं मोठेपणा वाटायचा.
प्रत्येकाला म्हणजे कसं होतं ना ना गट जरी काढला बघा सर्वसामान्य म्हणजे म्हणजे आता समजा आपला जर सरांच्या डोक्यात बाबा ही तरी तिथं आपल्या बैलापाशी येणार. आता माझ्या बैलानं पेडगावला त्या गट काढला होता, माझ्या बैलापाशी आलं म्हणजे कसं होतं आता कोण मोठा मालक कोण येते कोणा म्हणजे असं गट काढणार आहे म्हणतात
हा. हम्म. हम्म, कोण नाही, सगळ्या सगळ्याची गाठी घेणार सर मैदानात.
आड्या झाल्या म्हणजे त्यांचा पाय एका जागेवर नाही धरणार.
बैल मैदान आहे आता या रूटला बैल असं लागणार की सकाळच्या आधी इथं सर येणार सकाळी, आणि बैल भरा ते आले कीच बैल भरून आम्ही जायचं.
हम्म
तुमची चार वाजता सांगा, सा पावणे चारला सर येतातच.
सर झोप म्हणजे कधी कधी रात्रभर त्या पहिऱ्यासाठी जर का नाही कधी कधी त्यांना जर वाटलं ना आपल्याला म्हणजे अं, हे आहे म्हणजे सर्जाला जर एखादा एखाद्या मैदानात गुलाल नाही भेटलं दुसऱ्या मैदानात गुलाल व्हायसाठी सर म्हणजे त्या प्रयत्न इतका असायचा ना सर की बसच की सर मग हार जीत
हम्म. प्रयत्न करणार. आज मार खाल्ला तरी टेन्शन नाही, दुसऱ्या दिवशी मैदानात तरी काढणार बैल लगेच.
म्हणजे हार सरांना वाटायचं की जिंका जिंकत राहा.
हम्म आता फलटणला नाही हरला की लगेच इकडे गेला आणि तिकडे गुलाल करून आला वांगीला.
हम्म. आता का शेजं मैदान झालं मला वाटतं कालचं खा अं, दहिवडीचं बकासूरचं आणि सोन्याचं फेरा फेरा झाला नाना एक गुरु शिष्य जोडी परत अं,
हा. हो, गुरु शिष्य गाडी चांगली परत पळाली. ती सोन्यामुळे तो बैल मोठा झाला
हम्म.
आणि ती गाडी पळाली ते मोठा आनंद झाला.
आणि एक एक प्रकारे सोन्या सोन्या म्हणजे एक अं, देव अवतार आहे एक प्रकारे देव.
देवा अवतारीच की होय, देवा अवतारीच बैल म्हणजे मुख्य प्राणी पण नंदीच आहे महादेवा, देवा अवतारीच आहे.
हम्म. पण कसं आहे अं, प्रत्येक बैल आता आता घरणिकीचा राजा चर्चेतला आहे म्हणजे बाब्या होता म्हणजे अशी बैल ना ना ही जे बा लक्ष आहे तुम्हाला सांगतो मोठा लक्ष आहे छोटा लक्ष आहे त्यानंतर बकासूर सोन्या मथुर आता म्हणजे ही ही बैल कायम लोकांच्या लक्षात राहणार बघा.
हो. हा हो, कायम कायम.
आणि बैल पाहायला लागले की
नाभीचा वजीर कायम बैल डोक्यात राहणार. बैल कसे त्यांनी काळ गाजवलं आहे जायचं ह्याच्या.
ड्रायव्हर क्षेत्रात ना ना अं, सगळ्यात प्रेम जर भेटलं असेल तर अं, तुम्हाला भेटला.
हो, भेटलं, भरपूर प्रेम भेटलं आपल्याला.
पहिलं सुरुवातीला म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस अं, पहिले ड्रायव्हर एवढी किंमत देत नव्हती ना कसं काय?
नाही होती पहिल्यापासून ड्रायव्हरला किंमत होती एवढी, पण आणि कसं तेव्हा गाड्या कमी असायच्या, लय लय शंभर दीडशे गाडी त्यावेळेस व्हायची.
हम्म. जीव लाव पण आता लय जीव लावते ड्रायव्हरला ना कारण
हम्म. आता भरपूर सरांच्या पासून तर जास्ती माणसं ड्रायव्हरशी जपायला लागली. म्हणजे सर जसं या क्षेत्रात आलं तिथनं बैलाच्या किमती बी वाढल्या
हम्म.
आणि प्रत्येकाच्या लक्ष लागलं.
म्हणजे लोकांना अं, ना ना लोकांना असं वाटत होतं की आतमध्ये मध्ये अं, लोक उगाच पंढरी शेठ कसं पंढरी शेठचं नाव सांगायचे बाबा मा- माझा पंढरी शेठने एवढा मागितला तसं परत परत सरांचे नाव सांगत होते निंबाळकर सरांनी माझा मागितला.
मग सरांचे एवढ्याला मागितला तेवढ्याला मागितला, सर नुसतं त्या बैलापासून जाणार तरी माणसं म्हणायला मागितला.
हा, आणि सरांना सवय होती म्हणजे प्रत्येक बायला इकडे तिकडे जायची म्हणजे आणि लोकांना
हा, त्या अड्ड्यात एका जागा बसत ना, सारखं फिरत असणार दिवसभर आणि कटळच बी नव्हतं ते दिवसभर फिरून.
हम्म हम्म. आ, सरांचं अर्जुन घ्यायची क- डोक्यात होतं का सरांच्या?
हा, होतं होतं त्यांचं घ्यायचं.
म्हणजे बो- बोलणं नाही झालं का तुमचं?
नाही, त्यांचं माझं त्या पहिलं कसं झालं, तिथनं अड्ड्यानं आलं मी इकडं अड्ड्याला गेलो लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी.
हम्म.
त्यामुळे ते दोन तीन दिवसात बोलणंच आमचं झालं नाही.
सरांच्या डोक्यात होतं की बाहेरचे दो दोन्ही खांदी बाहेरचा बैल आपला सर्जा दोन्ही खांदी आत नाही, दोन्ही खांदी बाहेरचा बैल अं,
सरांचं मग चर्चेतला बैल घ्यायचं डोक्यात त्यांच्या ह्याचं लगेच.
हम्म.